श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे hanumanjayanti, तसेच उद्या chaitrpornima देखील आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. पण या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी या माहीत नसतात आणि आपल्याकडून या छोट्या छोट्या चुका होऊन जातात. अगदी आपण जाणून बुजून या चुका करत नाही, पण आपल्याकडून या जर चुका झाल्या तर आपण जी काही पूजा केली, जी काही सेवा केली तर त्या सेवेचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे मिळत नाही. उलट आपल्याला दुष्परिणामच हे भोगावे लागतात. मग या hanumanjayanti तसेच चैत्र पौर्णिमेच्या दिवशी अशा काही वस्तू आहे की ज्या चुकूनही आपण ग्रहण करायच्या नाही, अशा काही भाज्या आहे की ज्या चुकूनही ग्रहण करू नये, तसेच आपल्या घरामध्ये अशा काही वस्तू आहे की ज्या चुकूनही कुणाला द्यायच्या नाही. आपण जर त्या दिल्या तर आपल्या घरामधील माता लक्ष्मी ही निघून जात असते व आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास होत असतो. मग या hanumanjayanti तसेच चैत्र पौर्णिमेच्या दिवशी काय करावे व काय करू नये याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा जय हनुमान किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. hanumanjayanti हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण मानला जातो. या दिवशी हनुमान जन्माचा उत्सव मोठ्या जल्लोषात सर्वत्र साजरा केला जातो. श्रीरामावरील असीम भक्ती आणि त्यांच्या अफाट शक्तीसाठी ओळखले जाणारे हनुमान हे धैर्य, निस्वार्थ सेवा आणि भक्तीचे प्रतीक आहे. हनुमान जयंतीच्या दिवशी भक्त पहाटे उठून स्नान करतात आणि हनुमान मंदिरात दर्शनासाठी जातात. हा विधी सामान्यतः सूर्योदयापूर्वी सुरू होतो, कारण हा हनुमानाच्या जन्माचा तास मानला जातो. पहाटे भक्त हनुमान चालीसा म्हणतात आणि गूळ, केळी आणि खायच्या पाण्याचा प्रसाद देखील देतात. अनेक भक्त या दिवशी हनुमानाचा आशीर्वाद घेण्यासाठी दिवसभर उपवास सुद्धा करतात. अगदी आपल्याला उपवास करणे शक्य नसेल तर आपण या दिवशी फक्त उपाय व सेवा केल्या तरी पण चालेल. श्री हनुमान हे रामायणातील एक महत्त्वाचे पात्र आहेत आणि ब्रह्मचर्य, निष्ठा, नम्रता आणि निर्भयता यांचे प्रतीक आहे. यांची पूजा केल्याने अडथळे दूर होतात, नकारात्मक ऊर्जेपासून संरक्षण मिळते आणि भक्तांमध्ये नवी शक्ती देखील संचारते असे मानले जाते. आता या दिवशी आपण काही चुका करायच्या नाही. तर या दिवशी सूर्यास्तानंतर तुळशीच्या झाडाला पाणी अर्पण करणे टाळावे. आता या दिवशी आपण भगवान विष्णू, माता लक्ष्मीची पूजा करतो तर तुळशीची देखील आपण पूजा करत असतो. या दिवशी आपण सकाळी तसेच संध्याकाळी तुळशीजवळ आवर्जून शुद्ध तुपाचा दिवा लावावा. पण या दिवशी आपण तुळशीपत्र तोडायचं नाही. अगदी तुम्ही खाली पडलेलं तुळशीपत्र देखील पूजेसाठी घेऊ शकता, कारण की तुळशीपत्र हे कधीही शिळे होत नाही. पण या दिवशी तुळशीपत्र तोडू नये असे म्हणतात. आपण जर असे केले तर देवी लक्ष्मी तुमच्यावर रागावू शकते. याशिवाय तुम्हाला ग्रहदोषांचाही त्रास होऊ शकतो.
या दिवशी घरात सुगंधी पदार्थ, मांसाहारी पदार्थ आणि मांस आणि मद्य देखील आणू नये. याशिवाय या गोष्टींचे सेवन देखील करायचे नाही. जर तुम्ही हा नियम मोडला तर तुम्हाला तुमच्या पूजेचे पूर्ण फायदे मिळणार नाही. असे मानले जाते की या गोष्टींचा व्यक्तीच्या जीवनावर नकारात्मक प्रभाव पडतो. अगदी सुगंधी पदार्थांमध्ये तुम्हाला काही आणायचे असेल तर ते देखील तुम्ही या दिवशी खरेदी करायचं नाही. तुम्ही नंतर खरेदी करू शकता किंवा अगोदरच्या दिवशीच तुम्ही आणून ठेवू शकता, पण हा दिवस आपण संपूर्णपणे टाळायचा आहे. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी खोटे बोलू नका आणि कोणाचाही अनादर करू नका. विशेषतः महिला आणि ज्येष्ठांचा आदर करावा. घरातील जी पण महिला असते तर त्या महिलेचा आदर आपण केलाच पाहिजे. आपल्याच मनात जर त्या महिलेबद्दल राग असेल किंवा नवरा बायकोचे देखील भांडणं होत असतात तर असे करायचे नाही. यामुळे आपल्या घरामध्ये देखील नकारात्मकता ही पसरत असते. अगदी सासू सुना असतील किंवा जावा जावा असतील यामध्ये जरी भांडणं झाले आणि त्यानंतर आपण पूजा करायला बसलो तर त्या पूजेमध्ये देखील आपले लक्ष लागत नाही. आपले सर्व लक्ष त्या भांडणाकडेच असते. त्यामुळे या दिवशी घरामध्ये चुकूनही भांडणं हे करायचे नाही. तसेच चैत्र पौर्णिमेच्या दिवशी नखे, केस आणि दाढी कापणे टाळावे. यामुळे तुमच्या आयुष्यात नकारात्मक ऊर्जा येईल, ज्यामुळे तुम्ही मानसिकदृष्ट्या अस्वस्थ राहाल. त्यामुळे या गोष्टी करणे आपण टाळायचे आहे. तसेच आपल्या अवतीभोवती असे काही व्यक्ती असतात की ते दुष्कृत्य करत असतात किंवा इतरांबद्दल नेहमी वाईट बोलत असतात, तर अशा व्यक्तींच्या संगतीत देखील आपण या दिवशी राहायचं नाही. त्यांच्या इथे जेवण देखील करू नये. आपण जर असे केले तर त्यांच्यासोबत आपण देखील पापाचे भागीदार होत असतो. त्यामुळे या गोष्टीची देखील आपण काळजी घ्यायची आहे. तसेच या दिवशी आपण आपल्या घरामधील अशा काही वस्तू आहे की ज्या चुकूनही कुणाला द्यायच्या नाही, कारण की त्या वस्तू माता लक्ष्मी स्वरूप असतात. आता तांदूळ असेल, मीठ असेल, साखर असेल तर या वस्तू माता लक्ष्मी स्वरूप समजल्या जातात. या वस्तू उलट घरामधून संपण्याच्या अगोदर जर आपण घरामध्ये आणून ठेवल्या तर आपल्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरता ही भासत नाही. माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्यावरती सदैव राहतो. तर या वस्तू देखील आपण या दिवशी कुणालाही देऊ नये. विशेषतः मीठ आपण या दिवशी कुणालाही द्यायचं नाही. तसेच या दिवशी आपण आपल्या घरामधील झाडू देखील कुणाला देऊ नये किंवा अगदी जुना झाडू असेल तो तुम्हाला टाकून द्यायचा असेल तर तो देखील आपण या दिवशी घराबाहेर टाकायचा नाही. आपण जर असे केले तर आपल्या घरामधील माता लक्ष्मी ही निघून जात असते व आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास होत असतो. त्यामुळे या गोष्टीची देखील आपण काळजी घ्यायची आहे. आता झाडू सहसा कोणी मागत नाही, पण शेजारी कोणी नवीन राहायला आले तर असे व्यक्ती झाडू मागत असतात, तर आपला झाडू हा आपण कुणालाही द्यायचा नाही. तसेच या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून आपण खीर ही बनवत असतो, कारण की माता लक्ष्मीला ही खीर अत्यंत प्रिय आहे. मग आपण तांदळाची खीर बनवतो किंवा मखाण्याची खीर देखील बनवत असतो. आता खीर ही दुधापासूनच बनते, पण चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपण रात्री दही हे चुकूनही खायचं नाही. यामुळे तुम्हाला चंद्रदोषाचा त्रास होऊ शकतो, ज्यामुळे तुमच्या जीवनात पैशाशी संबंधित समस्या वाढतील.
तसेच या दिवशी जर आपण दही खाले तर आपली धनहानी होण्याची दाट शक्यता असते. अगदी कोणती पण purnima असेल तर पौर्णिमेच्या रात्री आपण दही चुकूनही ग्रहण करायचं नाही. अगदी आपण तांदळाची मखाण्याची खीर खाऊ शकता, पण दह्याचे सेवन आपण करायचं नाही. आता या दिवशी purnima आहे म्हटल्यावर भरपूर ठिकाणी काही कार्यक्रम असतात. मग एखादं उद्घाटन असेल किंवा सत्यनारायण पूजा असेल किंवा कोणताही कार्यक्रम असो, वाढदिवस असो, तर त्यासाठी आपण जात असतो. तर तिथे जाताना आपण माता लक्ष्मी स्वरूप वस्तू चुकूनही कुणाला भेटवस्तू म्हणून द्यायच्या नाही. अगदी आपली जवळची सख्खी बहीण असो किंवा सख्खा भाऊ असो, तरी पण आपण या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. आपण जर या वस्तू जर कुणाला दिल्या तर आपल्याच घरामधील माता लक्ष्मी ही निघून जात असते व आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास होत असतो. मग अगदी माता लक्ष्मीची मूर्ती असेल, फोटो असेल किंवा पूजेशी संबंधित काही वस्तू असतील तर त्या देखील भेटवस्तू म्हणून द्यायच्या नाही. तसेच घड्याळ आपली चांगली वेळ व वाईट वेळ दर्शवत असतो, त्यामुळे घड्याळ देखील कुणालाही भेटवस्तू म्हणून द्यायचं नाही. तुम्हाला जर द्यायचंच असेल तर तुम्ही एखादी साडी देऊ शकता किंवा नवीन वस्त्र कोणतेही दिले तरी पण चालेल, पण या वस्तू आपण द्यायच्या नाही. आता या दिवशी जर आपल्या दाराजवळ कोणी काही मागण्यासाठी आले तर त्या व्यक्तीला देखील तुम्ही तसंच जाऊ द्यायचं नाही. विशेषतः महिला असेल तर त्या महिलेची आपण ओटी ही आवर्जून भरायचीच आहे, कारण की चैत्र पौर्णिमेला कुलदेवीची ओटी ही भरली जाते. तसेच कोणतीही महिला आपल्या दारातून तशीच जाता कामा नये याची काळजी घ्यावी. तुम्ही अन्नदान करू शकता किंवा एखादा ग्लास भरून पाणी दिलं तरी पण चालेल. तसेच कोणताही प्राणी असेल, गाय असेल, कुत्रा असेल, मांजर असेल तर त्यांना देखील आपण हकलून लावायचं नाही किंवा त्यांच्यावरती देखील आपण या दिवशी काठी उचलायची नाही. आता या दिवशी हनुमानाची पूजा करताना पांढरे किंवा काळे कपडे घालून पूजा करू नका. त्याऐवजी लाल, भगवे किंवा पिवळे कपडे आपण या दिवशी घालावे. जर तुमच्या कुटुंबातील कोणाचा मृत्यू झाला असेल किंवा सूतक चालू असेल तर हनुमान जयंतीच्या दिवशी उपवास किंवा पूजा करू नका. त्याऐवजी घरी राहून तुम्ही मारुती स्तोत्र किंवा हनुमान चालिसाचे मनोमन पठण देखील करू शकता. तसेच हनुमंत हे बालब्रह्मचारी असल्यामुळे शक्यतो महिलांनी हनुमंताला दुरूनच नमस्कार करावा, मूर्तीस्पर्श शक्यतो तरी टाळावा असे सांगितले जाते. तसेच या दिवशी हनुमंताची पूजा करून त्याला हरभरा डाळ, गूळ याशिवाय बुंदीचे लाडू हे देखील तुम्ही त्यांना अर्पण करू शकता. यामुळे देखील आपल्याला हनुमंतरायाचा आशीर्वाद हा नक्कीच प्राप्त होईल. तसेच हनुमानजींच्या तुटलेल्या मूर्तीची पूजा करू नका. आता या दिवशी आपण जर उपवास करत असाल तर आपण मिठाचा वापर करायचा नाही. मग तुम्ही सैंधव मीठ वापरू शकता, पण आपण जे रेग्युलर मीठ वापरतो तर ते मीठ आपण उपवासाच्या पदार्थांमध्ये टाकायचं नाही. आता या दिवशी आपण काही भाज्यांचे सेवन हे चुकूनही करायचे नाही. तर त्यामध्ये आपण या दिवशी भोपळ्याची भाजी असेल किंवा कोबीची भाजी असेल, तसेच वांग्याची भाजी आहे, या भाज्यांचे सेवन चुकूनही करायचं नाही. तसेच आपण कांदा लसूण देखील वापरायचा नाही, कारण की कांदा लसूण हा तामसिक आहारामध्ये मोडला जातो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.